सुखद आठवणींना देता उजाळा, तरंग मनाच्या डोही उमटतात. छाती काढून फिरणारे कुविचार कपारीत मनाच्या घुसमटतात. सुखद आठवणींचा परीसस्पर्श गंजलेल्या चेतनांना देतो झळाळी. आनंदाने तुडुंब भरल्याने मन मिटते चिंतेची रेषा असणारी भाळी. सुखद आठवणींची मंद झुळूक मनाच्या घावांवर घालते फुंकर. गारव्याने विसरते घायाळ मन अंतरी डसणाऱ्या पीडा भयंकर. सुखद आठवणींची गर्द सावली होरपळत्या मनाला घेते कुशीत. सुखद गतकाळाची शीतल स्मृती करून सोडते तप्त मनाला शीत. सुखद आठवणींची संततधार मनाच्या नाभीतून काढते कस्तुरी. ढवळून अंतरंग ओल्या मनाचे सुगंध सृजनाचा संचारतो उरी. सुखद आठवणींत होऊन तल्लीन भेटते मनाला स्वर्गीय समाधान. विचित्र गोंधळ सरून विचारांचा मनाच्या कल्पकतेला येते उधाण. सुखद आठवणींची गोड शिदोरी असू द्यावी प्रत्येक मनाने गाठीला. दुःखाच्या रात्री एकटे दुकटे मन घेईल हाताशी या आधारकाठीला, घेईल हाताशी या आधारकाठीला.